हे सर्व जे रहिवासी इथले आहेत ते सर्व धनश्री कॉलनी, ज्योतिर्लिंग कॉलनीमध्ये ते सर्व रहिवासी आहेत. आम्ही ते मागील पंधरा वर्षापासून आम्ही इथे राहतोय, त्या चाळीमध्ये राहतोय. पण मागील वर्षापासून तिथे एका जागा मालक आणि बिल्डरने ना जो नैसर्गिक नाला जो असतो गावाचा दहा बारा फुटाचा, तो त्यांनी भराव टाकून अ, त्याची रुंदी त्यांनी कमी केली आणि त्यांच्या नाल्याचा प्रवाह बंद केला. आणि आम्ही सातत्याने मागील दीड वर्षापासून पत्रव्यवहार केडीएमसी सोबत करतोय, पण केडीएमसीने आमच्या अर्जाची कोणत्या प्रकारे दखल घेतलेली नाही. मागच्या वर्षी वीस जूनला आमच्या घरामध्ये पाणी घुसलं प्रत्येकाच्या, या वर्षी चौदा जूनला प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी घुसलं. आणि आम्ही अर्ज करून पण केडीएमसीने संबंधित बिल्डरला कोणत्या प्रकारचा गुन्हा दाखल नाही, त्याला नोटीस नाही. या उलट आम्हाला तीनशे लोकांना केडीएमसीने स्थलांतरच्या नोटीस दिल्या. केडीएमसी हुकुमशाही समजायची का मनमानी कारभार आम्ही समजायचा? मग आमची एकच इच्छा आहे का जो नाला होता तो तुम्ही पूर्ववत करावा आणि आम्हाला न्याय द्यावा.
किती रहिवासी आहेत एकूण आणि
साधारणतः तीनशे ते चारशे रहिवासी तिथे आहेत, कुटुंब आहेत. हा.
यापुढची भूमिका काय असेल?
आम्ही उपोषण मार्गाने जाणार. आम्ही जोपर्यंत आम्हाला जवळ लेखी स्वरूपात आयुक्तांकडून आम्हाला लेखी आश्वासन भेटत नाही का आम्ही संबंधित जागा मालक, बिल्डर किंवा त्यात केडीएमसी जे काही अधिकारी आहेत त्यांच्यावर जोपर्यंत काही कारवाई करत नाही तोपर्यंत आम्ही इकडनं उठणार नाही.